नमस्कार मंडळी, या आठवड्याची छोटीशी झलक रेसिपीची दाखवणार आहे. मालवणी पद्धतीने हिरव्या कांद्याची पात घालून, टोमॅटो घालून सुकटची केलेली भाजी, तोही आपला घरगुती मालवणी मसाला वापरून. आणि हा लाँग व्हिडिओ आहे, मंगळवारी टाकला, नक्की रेसिपी बघा. त्याच्याबरोबर तांदळाच्या भाकरीसुद्धा दाखविल्या आहेत, एक थापून घेतलेली भाकर आणि एक लाटून घेतलेली भाकरी. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की क्लिक करा. आणि दुसरा लाँग व्हिडिओ आहे आपला सगळ्यांचा आवडता गाजरचा हलवा. थंडीच्या दिवसामध्ये लाल लाल गाजर येतात, तर गाजरचा हलवा अगदी सोप्या पद्धतीने आणि काही टिप्स सांगितले आहेत. हा चविष्ट आणि सुंदर दिसणारा गाजरचा हलवा दाणेदार आणि रसरशीत कसा करायचा, तर हा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये याचीसुद्धा लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. गाजरचा हलवा आणि सुकटची भाजी हे दोन लाँग व्हिडिओ आणि लाटून घेतलेली तांदळाची भाकरी हा शॉर्ट व्हिडिओ आहे. आणि दुसरा शॉर्ट व्हिडिओ आहे कुळिथाची पिठी, तीही कोकण पद्धतीने बनविलेली कोकम घालून. वीकली रिकॅपच्या या रेसिपीमध्ये रेसिपीचा छोटा छोटा भाग दाखविल्यामुळे तुम्हाला पण थोडा अंदाज येईल व्हिडिओ बघायचा. व्हिडिओची छोटी झलक जरी बघितली तर लाँग व्हिडिओवर आपोआप क्लिक केले जाते. तर तुम्हीसुद्धा ही आठवड्याची झलक आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.